उरण मतदारसंघातील 51 ग्रामपंचायत हद्दीतील विविध विकास कामांचा भव्य उद्घाटन समारंभ आमदार महेश बालदी यांच्या हस्ते करण्यात आला आहे. रायगड जिल्हा गौण खनिज प्रतिष्ठान अंतर्गत उरण मतदारसंघातील 20 ग्रामपंचायत हद्दीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना संगणकीय डिजिटल लॅबच्या माध्यमातून प्रत्येक शाळेला कॉम्प्युटर लॅब आणि डिजिटल क्लासरूम आणि सुरक्षेसाठीच्या CCTV यंत्रणा, जिल्हा परिषदेच्या 23 प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना 83 all in one digital teaching projector वाटप, तसेच जिल्हा परिषदेचे 8 प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना 200 टॅबच्या वाटपाचा भव्य उद्घाटन सोहळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओवळे, तालुका पनवेल या ठिकाणी करण्यात आला आहे. या प्रसंगी सरपंच रुपेश गायकवाड, राकेश गायकवाड, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती नंदराज मुंगाजी, रुपेश धुमाळ यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते.
एक अभिमान आहे, गर्व आहे. मी आत्ताच नंदराजला विचारलं, सुनीलजींना विचारलं, सर्वांना विचारलं की तुम्ही कुठल्या शाळेत शिकले? ते म्हणाले हीच शाळा. राकेश, रुपेश कुठल्या शाळेत शिकले? याच शाळेत. एक 100% एक आत्मीयता असतो, एक ओलावा असतो. माझी आई, माझं गाव, माझं घर, माझी ही तशी माझी शाळा, हे सुद्धा त्यातलंच आहे. त्यातलं वाक्य, हा शब्द काय खालच्या ओळीत जात नाही, हा त्याच ओळीत जातो. आणि या शाळेच्या 99 लाख रुपयाची वर्क ऑर्डर आज राकेश तुमच्या मिळाली, हे निश्चित आपल्याकरता अभिमानाचं आहे, गर्वाचं आहे, आनंदाचं आहे. आणि मी आत्ताही नंदराजजींना विनंती केली की या शाळेत आत्ता ही वर्क ऑर्डर होते, 99 लाख रुपयाची बिल्डिंग होते, 70 लाख रुपयाचे तुमचे रस्ते होत आहेत. हे गौण खनिजमधून आलेले पैसे आहेत, हे या गावांमध्ये अनेक वर्ष मिळाले नाही. ते पैसे आपण गेल्या टर्ममध्ये त्यांच्याकडे, पालकमंत्र्यांकडे भांडून हे आपले पैसे आपल्याला मिळाले, त्याच्यामुळे आपण हा विकास काम या आपण फक्त खाणींची धूळच कशाला खायची, तर आपल्याकडे विकासाचेही पैसे आले पाहिजे, हेही आपण मांडलं आणि ते आज त्याला फळ आलं आणि आज आपल्याला 1 कोटी रुपयाची शाळा मिळाली आहे. याला पैशाची कमी पडून देणार नाही. फक्त एकदा माझी विनंती आहे, काय होतं की आपण शाळा चालू केल्यानंतर हे जर थोडी प्लिंथ वर घेतली असती तर, यो जिना असा काढला असता तर, हे नंतर सांगण्यापेक्षा आधी एकदा त्या प्लॅनला बसा, इंजिनियरला घेऊन बसा, कॉन्ट्रॅक्टरला घेऊन बसा की एक ते ते जे वॉक थ्रू होतं त्याला फक्त 3 ते 4 हजार रुपये राकेश खर्च होतो. तो कॉम्प्युटरवर पूर्ण बनवतात की आतमध्ये ही खोली कशी असेल, ही इथे कसं असेल, ही किती बाय कितीची असेल, मुख्याध्यापकांना बसायची खोली कुठे असेल, स्टोर रूम कुठे असेल, या पूर्ण ग्राउंडचा प्लॅन करा. आपण एक नाही 10 कोटी लागले तरी कमी पडून देणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो.
आपण जेव्हा सत्तेतले आमदार आहोत, या विभागातला तुमच्या परिवारातला एक घटक मी असेल तर ही शाळा परिपूर्ण होणं ही तुमच्या आणि आमच्या आयुष्यातली उपलब्धी आहे. मी जेव्हा आपली शाळा म्हणतो, आपलं गाव म्हणतो, आपलं कार्यकर्ते म्हणतो, तेव्हा राज्य सरकारकडून निधी आणणं ही जबाबदारी आमची आहे आणि आम्ही आमच्या जबाबदारीत कधीच कंजूशी करणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. निश्चित आनंद आहे की जग जर 21व्या शतकात जाते आणि माझा देश जर चंद्रावर आणि चंद्रयान पाठवण्याच्या ह्याच्यात जात आहे आणि माझ्या मराठी शाळेतल्या मुलांना जर टॅब मिळत नसेल, कॉम्प्युटर मिळत नसेल, त्यांना जर त्या सुखसोयी मिळत नसतील तर ते 21व्या शतकाकडे कधी जाणार? आणि हा विचार ठेवून आपण या ज्या गोष्टी आणल्यात त्या निश्चित एक अभिमानाच्या आहेत, आनंदाच्या आहेत. कारण मराठी शाळेत शिकलेला मी पण एक विद्यार्थी आहे जिल्हा परिषदेच्या शाळेत. मला आजही अभिमान आणि गर्व आहे. काही आपल्याला अडचणी नाही, काय नाही. आयुष्यामध्ये जिल्हा परिषदेत शिकलो म्हणून 4 वेळा नगरसेवक झालो, दुसऱ्यांदा आमदार झालो. लोकांनी जे बोलायचं ते बोलले, कोण जात काढते, कोण काय काढते, जे काय काढायचं ते काढतात. पण माझं आजही त्यांना आव्हान आहे की आपण मराठीवर कधीही चर्चा करा, मराठीतल्या कुठल्याही फॅक्टरवर चर्चा करा, आपण व्यासपीठावर चर्चा करायला तयार असतो.